आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शेतकरी बांधवांसाठी धोत्रेज उद्योग समूहाच्या वतीनं भटुंबरे चौक, टेंभुर्णी पंढरपूर मार्गावर उभारण्यात आलेल्या ग्रँड ट्रॅक्टर्स शोरूमचं उद्घाटन माजी गृहराज्यमंत्री तथा मनसे नेते बाळा नांदगावकर, धाराशिव बँकेचे चेअरमन हरिभक्तपरायण वसंतराव नागदे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात संपन्न झाले. यावेळी मनसे नेते अविनाश अभ्यंकर, आमदार अभिजित पाटील, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, काँग्रेसचे रॉकी बंगाळे हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या उद्घाटन समारंभ कार्यक्रम प्रसंगी बोलताना बाळा नांदगावकर यांनी सुरुवातीला नूतन व्यवसायाबद्दल दिलीप धोत्रे यांना शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, निष्ठावान कार्यकर्ता कसा असावा, जनतेसाठी कायम मनाची दारे खुली ठेवणारा, नाती कशी जपायची हे बापूंकडून शिकावे. बापू, तुम्ही ब्रँड आहात आणि हा ब्रँड शेतकऱ्यांच्या मनामध्ये रुजला पाहिजे. शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद मराठी मुलांमध्ये आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यासाठी सर्वतोपरी मदत करते. तरुण मुलांनी व्यवसायाबरोबरच राजकारणात आलं पाहिजे, अशी अपेक्षा व्यक्त करत त्यांनी पुढील कार्यासाठी श्रेयश धोत्रे यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी मानले. यावेळी लखन चौगुले, अरुण बापू कोळी, सुधीर धोत्रे, नानासाहेब कदम, ज्येष्ठ नेते सुधीर भोसले, शिवसेना जिल्हा संघटक संजय बंदपट्टे, संभाजी ब्रिगेडचे किरण घाडगे, लक्ष्मण बंदपट्टे, महादेव धोत्रे, अंबादास धोत्रे, सुधाकर बंदपट्टे, लखन चौगुले, आदित्य फत्तेपूरकर, डी राज सर्वगोड, मी वडार महाराष्ट्राच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले, बाबा बडवे, महेश उत्पात, गणेश उबाळे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.